मम्मी, मग आज रात्रीच्या जेवणासाठी काय बनवलंय?
ही दाखवते. मस्त असं गरम गरम चपात्या केलेल्या आहेत, त्याच्यासोबतच वांग्याची भाजी बनवल्या. मस्त अशी लग्नामध्ये मिळते का नाही तशी वांग्याची भाजी केलेली आहे. बघू शकता किती छान झालेले. आणि मसाले भात केलाय, बघू शकता किती छान भात झालाय, किती मस्त झालाय. काकडी बी घेतलेली आहे खायला. आणि उरल्या बघा भेंडी केलती सकाळी जेवणासाठी, तर ती बी आहे थोडीशी शिल्लक राहिलेली आहे. सोबतच काकडी बी घेतलेली आहे. वाढून घ्यायचं गरम गरम भात, भाजी घ्यायची अशी सोबत खायला, चपाती घ्यायची. तुम्ही बी सगळेजण जेवायला मस्त. बाय.
जेवणासाठी काय बनवलंय?
ही दाखवते, मस्त असं भरून दोडकं केलंय, छान झालंय आहे. गरम भात केलाय, खायला चपात्या केलेल्या आहेत, वरण केलंय, मुगाच्या डाळीचं वरण केलंय, दही आहे मस्त असं. रात्रीची मटकीची भाजी आहे उरलेली, सोबतच खायला काकडी घेतल्या आणि पात्राची भाजी. आणि या तुम्ही बी सगळेजण गरम गरम जेवायला. बाय.
मनीषा, जेवणाला काय आहे?
या दाखवते. मस्त बघा अशा गरम गरम चपात्या करायला लागल्या तुमच्यासाठी खास. मस्त तुम्हाला गरम गरम चपात्या आवडतात. आणि अंड्याची भाजी केलेली आहे, अंड बनवलेलं आहे, बघू शकता किती मस्त झालंय. आणि तुम्हाला जसं आवडते तसंच बनवलेलं आहे. आणि मस्त इकडे टम्म आपल्या चपात्या बी फुगायला लागले त्या, बघा किती मस्त झाल्यात चपात्या, बघा किती छान झाल्यात ना. अंड बी आपलं मस्त झालेलं आहे, किती छान आलेली आहे बघा तर्री बी एकदम हॉटेलमधले आणि बनवलेलं आहे. या सगळेजण जेवायला. बाय.
मनीषा, जेवणासाठी काय आहे आज?
या दाखवते. मस्त असं चवाळीची आमटी केली बघा, छान अशी तुम्हाला आवडते तशी चवाळीची आमटी केलेली आहे.
वाव,
गरम गरम भात केलाय
हम्म, मस्त एकदम.
बघा, मस्त असा गरम गरम भात केलेला आहे.
दही केलं मस्त असं दही आहे छान असं.
हम्म.
शाळवाच्या भाकरी केल्या त्या
वाव.
आणि वडापाव आणि पाव बी आहे आणि सोबत खायला पात्राची भाजी बी बन के आहे.
हम्म. हो, लई मस्त जेवायला आज.
तर या सगळेजण जेवायला. बाय.
मनीषा, आज संडे स्पेशल काय आहे?
या दाखवते. मस्त असा मसाले भात केलाय, बघू शकताय तुम्ही. फोडणी दिला भाताला, छान असा भात केलाय तुमच्या आवडीचा आणि मस्त तुम्हाला आवडते म्हणून आज खीर केलेली आहे.
हम्म.
बाहेर पाऊस बी यायला लागलाय तर गरम गरम खीर खायची मस्त लागत्या.
Very good.
आणि या सगळेजण खायला. बाय.
मनीषा, आज काय शनिवार स्पेशल?
या दाखवते. तर मस्त आज विकासच्या आवडीचं बघा अंडा फ्राय भात केलाय बघा, मस्त असा झालेला आहे. किती छान केलाय बघा मस्त असा. आणि रात आपलं कालचं सकाळचं वरण होतं, वरणामध्ये गव्हाचं पीठ घालून अशा मस्त चपात्या केल्या त्या, बघू शकताय तुम्ही किती छान आपले पराठे झालेले आहेत. आणि पराठे बरोबर खायला दही आहे. आणि या सगळेजण जेवायला गरम गरम. बाय.
मनीषा, दुपारी जेवणासाठी काय बनवलंय आज?
या दाखवते.
चला.
मस्त असं वरण केलंय,
हम्म.
मुग्याच्या डाळीचं वरण आहे, बटाट्याची भाजी आहे, दही आहे, आमरस केलाय,
हम्म, वाव.
चपात्या केल्या त्या आमरस बरोबर खायला. मस्त गरम गरम भात खा केलाय खायला. आणि या तुम्ही बी सगळेजण जेवायला गरम गरम. बाय.
मनीषा, आज काय संडे स्पेशल आज?
या दाखवते. मस्त अशी बघा तुमच्या आवडतीची दोडक्याची भाजी केलेली आहे, बघू शकताय तुम्ही किती छान झाले.
मस्त मस्त आहे भाई.
आपण भरून असा दोडका केलेला आहे आणि कढी केल्या खायला मस्त असं
व्हेरी नाईस. हाँ, ये बहुत बढ़िया है.
बघा मस्त अशी कढी केलेली आहे.
Very good. हम्म.
कढी सोबत खायला गरम गरम भात केलेला आहे,
हम्म.
दोडक्यासंग खायला चपाती केल्या आणि दही बी आहे मस्त असं आणि काकडी घेतल्या आणि मिरची.
वाव. हम्म.
तर या तुम्ही बी सगळेजण गरम गरम जेवायला.
बहुत अच्छे, बहुत अच्छे.
बाय.
मनीषा, जेवणासाठी काय आज दुपारी?
या दाखवते तुम्हाला. मस्त असं शेंगा भाजायला लागल्या बघा, वल्ले शेंगा भाजायला लागल्या आणि कारलं केलेलं आहे भरून, बघू शकता किती मस्त झालेलं आहे कारलं, भरून केलेलं आहे.
ओ वाव वाव वाव, बहुत अच्छे. हा, लई भारी, लई भारी.
तुमच्या आवडीचं कारलं. कारल्यासोबत खायला शाळवाच्या अशा भाकरी केल्या त्या मस्त अशा पातळ एकदम.
हा,
भात केलाय म्हणून म्हणून मस्त असा भात झालेला आहे, बघू शकताय.
अंडा कढी बी आहे मस्त असे, सोबतच दही आहे. बघू शकता किती घट्ट दही झालेला आहे, दाखवते तुम्हाला. एकदम आईस्क्रीम बघटल्यावर व्हायला लागले, बघू शकताय. आणि सोबतच काकडी घेतलेली आहे खायला. आणि या सगळेजण जेवायला गरम गरम. बाय.
साठी काहीतरी स्पेशल बनव, चपाती वगैरे काहीच नको.
ये दाखवते, मस्त असा गरम गरम डोसा कर लागल्या. आणि इथं चटणी केलेली आहे, डोसा आहे, मसूरची डाळ घालून मसाले भात केलेला आहे, दही आहे, इथं चटणी बी बनवल्या, खोबऱ्याची फुटाण्याची चटणी. सगळेजण जेवायला बाय.
मम्मी आज जेवणाला काय बनवलंय?
ये बघ, मस्त असं तुझ्या आवडीचं वांग केलेलं आहे, मसाले वांगे, आणि भात केलाय गरम गरम भात, चपात्या केल्या त्या, तिच्यासोबतच पुऱ्या बी आहे त्या, सकाळी टिफिनला केलत.
वा वा, चांगलं आहे. हो हो,
आणि दही आहे मस्त असं घट्ट दही आहे, आणि काकडी घेतलेली आहे सोबत खायला. आणि मस्त अशी तुला थाळी लावलेली आहे जेवायला. भात घेतलाय, काकडी घेतलेली आहे, वांग भरून केलेलं आहे, दही घेतलंय आणि चपात्या मस्त तुझ्या आवडीचं.
चांगलं आहे की.
तर या सगळेजण जेवायला बाय.
चांगलं.
जेवणासाठी काय केलं आज?
आज जेवणासाठी बघा मस्त अशी खपली गव्हाची खीर केलेली आहे,
वाव, मस्त भारी एकदम.
सोबतच सांबर बनवलेला आहे
हां, चांगलं चांगलं आहे.
आणि भात सारबरोबर खायला भात केलेला आहे.
हां,
आणि मस्त असं थाळी लावलेली आहे बघा, खीर घेतलेली आहे, भात घेतलेला आहे आणि कटाची आमटी घेतलेली आहे.
लय भारी लय भारी.
आणि या सगळेजण जेवायला बाय.
मनीषा, जेवणासाठी काय बनवलं?
आज जेवणासाठी बघा आप्पे बनवलेले आहेत, मस्त असं कांदा हिरवी मिरची घालून कोथिंबीर आणि शेपूची भाजी केलेली आहे, मटकीची डाळ घालून मस्त शेंगदाणा घालून, आणि ठेसा बनवलाय हिरव्या मिरचीचा ठेसा शेंगदाणा घालून, तिच्यासोबतच खायला शाळवाच्या भाकरी केलेल्या आहेत, दही आहे आणि शाळवाच्या भाकरीचा असा धपाटा केलाय बघा मस्त असं हिरवी चटणी घालून करपूस असं तूप लावून भाजलेला आहे. आणि या सगळेजण जेवायला बाय.
काय आहे?
या दाखवते, मस्त असा गरम गरम भात केलाय बघा, गरम गरम भात केलेला आहे. भाताबरोबर खायला मस्त असं वरण केलंय,
हा, वाव, मस्त, लय मस्त,
हिरवी मिरची घालून वरण केलेलं आहे,
लय भारी.
दही आहे मस्त असं आईस्क्रीम आणि दही आहे बघू शकताय.
आणि हिरवा ठेचीचा ठेसा आहे, पिठलं आहे आणि कटल घातलेत खायला आणि कटलच्या पुऱ्या केलेल्या आहेत आणि सोबत खायला चपाती बी आहे. सगळेजण खायला बाय.
तर मम्मी मग आज रात्रीच्या जेवणासाठी काय बनवलंय?
मस्त अशा गरम गरम चपात्या केल्या त्या, पराठे बी केले ते आणि भात केलेला आहे लसूण आणि हिरवी मिरची घालून, कोथिंबीर घालून मस्त असं फडफडीत जिराची फोडणी दिली आणि आणि इथं चकुल्या बनवलेल्या आहेत त्या, असं चकुल्या केल्या त्या, मुलगीला खूप आवडते त्या. आणि ठेसा आहे इथं हिरव्या मिरचीचा, दही घेतलेला आहे. भातावर गरम गरम भातावर तूप घ्यायचं आणि मस्त लागतं खायला.
दुपारी जेवणासाठी काय बनवला?
या दाखवते. मस्त अशा गरम गरम शाळवाच्या भाकरी केलेल्या आहेत बघा, एकदम पातळ अशा
लय भारी, लय भारी एकदम.
गरम गरम भात केलेला आहे,
हम्म.
दही आहे मस्त असं बघा, आणि कढी केलेली आहे, मस्त अशी कढी केलेली आहे.
वाव, मस्त मस्त एकदम, मस्त एकदम.
आणि खारं वांग बनवले बघा, मस्त असं बघू शकताय, खारं वांग केलेलं आहे,
मस्त मस्त एकदम मस्त.
तुमच्या आवडीचं खारं वांग केलेलं आहे. आणि इथं घोपळ्या खा काळ्या भोपळ्याच्या घाऱ्या केलेल्या आहेत बघा गोडसाठी. आणि इथं काकडी आणि हिरव्या मिरच्या घेतल्या त्या, बघू शकताय मस्त असं खायला. आणि या सगळेजण जेवायला बाय.
मनीषा, दुपारी जेवणासाठी काय बनवले आज?
या दाखवते. मस्त अशी बघा मिरची भाजलेली आहे शेंगदाणा घालून तुमच्या आवडीची.
वा वा,
भात केलेला आहे गरम गरम, बघू शकताय मस्त असा गरम गरम भात केलेला आहे. भाकरी केल्या त्या शाळवाच्या, मस्त अशा पातळ अशा शाळवाच्या भाकरी केलेल्या आहेत.
मस्त, लय मस्त एकदम.
दही आहे मस्त घटघार दही आहे असं छान.
हम्म.
आमटी बनवल्या बघू शकताय किती कट आलेले आहे. मस्त असं बटाटो घालून डाळीची आमटी आहे बघू शकताय.
हम्म.
आणि इथे सगळ्यांच्या आवडीची मेथीची भाजी केलेली आहे, मस्त अशी मेथीची भाजी आणि शाळवाची भाकरी, सोबतच काकडी बी घेतलेली आहे खायला आणि मिरच्या, असं मस्त लागतं म्हणताय खायला.
हा, हे लय भारी एकदम.
या सगळेजण जेवायला बाय.